नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आपण वेगवेगळ्या प्रकारचे वडे बनवतो. आज आपण मस्त टेस्टी आणि अगदी खमंग लागणारे चणा डाळीचे वडे बनवणार आहोत. हे वडे अगदी करायला सोपे आहेत, मात्र चवीला अगदी मस्त लागतात आणि विशेष म्हणजे हे अगदी कमी तेलकट होतात. त्यामुळे अगदी छोट्या भुकेच्या वेळेस अशा पद्धतीचं आपण वडे तयार करून खाऊ शकतो. चला तर मग हे वडे कसे बनवायचे ते आज आपण पाहूया. त्यासाठी इथे मी चणा डाळ दोन ते तीन तास छान भिजत ठेवली होती. मस्त अशी ही चणा डाळ भिजलेली आहे. त्यापेक्षा जास्त भिजली तरी हरकत नाही, मात्र चणा डाळ पूर्णतः भिजणं गरजेचं आहे. आता या डाळीतलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये चणा डाळ थोडीशी काढून घ्यायची. त्यामध्ये चवीनुसार हिरवी मिरची आणि आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित हे मिक्सरला फिरवत राहायचं. आता हे मिक्सरला बारीक करत असताना यामध्ये पाणी टाकायचं नाहीये, म्हणजे एखादी डाळ यामध्ये अख्खी राहते. त्यामुळे या डाळीमध्ये जेव्हा आपण वडे बनवतो त्यावेळेस अख्खी राहिलेली डाळ एक दिसायलाही छान दिसते आणि खातानाही अगदी ती मस्त लागते. अशाच पद्धतीनं आपण सर्व डाळ व्यवस्थित अशी वाटून घेणार आहोत. आता दुसऱ्या बॅचमध्ये आपण आलं आणि मिरची टाकणार नाही आहोत, पहिल्याच बॅचमध्ये आपण टाकलं होतं. आता व्यवस्थित हे वाटून झालं की एका बाउलमध्ये ही जी डाळ आहे ती काढून घेतलेली आहे. अगदी मस्त ही डाळ वाटून झालेली आहे, खूप जास्त बारीक होत नाहीये, अगदी जाडसरच ही डाळ असते. आता डाळीचे वडे थोडेसे कोरडे होतात, त्यामुळे याला छान असा ओलसरपणा किंवा बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये एक बटाटा मी उकडून छान खिसून टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. आता यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्याही टाकू शकता, पालकही बारीक चिरून टाकू शकता, गाजर, बीन्स असंही तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडीशी जिरेपूड टाकली, त्यानंतर ना काळी मिर पाव पावडर टाकली, थोडीशी हळद टाकली, अगदी चवीनुसार यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आणि थोडासा गरम मसालाही टाकायचा. आणि यामधला एखादा मसाला नसेल तरी हरकत नाही, जे तुमच्याकडे मसाले अवेलेबल आहेत ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. थोडासा चाट मसालाही यामध्ये मी टाकलेला आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित हाताच्या साहाय्यानं एकजीव करून घ्यायचं. अगदी छान हे मिश्रण तयार झालेलं आहे. थोडंसं हे मिश्रण सैलसरच होतं. हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीने आपण प्रेस करून छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे आणि हे वडे छान असे मीडियम टू हाय फ्लेमवरती तेलामध्ये तळून घ्यायचे. आता तुम्हाला तळलेले वडे आवडत नसतील तर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून हे छान असे शॅलो फ्रायही करून तुम्ही खाऊ शकता. मात्र शॅलो फ्राय करताना थोडं जास्त वेळ ह्याला शॅलो फ्राय करायचं, म्हणजे ते आतपर्यंत छान हे शिजले जावेत किंवा तळले जावेत. त्यामुळे अशा पद्धतीने आता मी तळून घेतलेले आहे. इथे मी तळलेले वडे दाखवलेले आहेत. तळलेले वडे थोडेसे छान लागतात, मात्र हे तळलेले वडे तितकेसे तेल पित नाहीत, त्यामुळे कमी तेलकट मस्त असे खमंग आपले डाळीचे वडे तयार झालेले आहेत. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान मस्त आणि खमंग आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.